City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे चौपन्न लक्ष रुपये निधीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र नवीन इमारत बांधकाम करण्यासाठी डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी प्रयत्न केल्यामुळे आदमपूर येथील दवाखान्याला चोपन्न लक्ष निधी मंजूर करून दिली. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, उद्घाटक बिलोली देगलूर विधानसभेचे आमदार जितेश भाऊ आतापूरकर, प्रमुख पाहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्कडवार साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री माणिकराव लोहगावे बिराजदार गुरुजी, तसेच कामाचे गुत्तेदार अविनाश कुमार पवार, साबा विभाग नांदेड, इंजिनियर रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सह पोलीस उपनिरीक्षक दशरथ जांभळीकर साहेब या सर्वांचे भाषण झाली. त्यानंतर सरपंच प्रतिनिधी दिलीप भुसावळे यांनी श्री आमदार साहेबांना आदमपूरच्या विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी निवेदन देण्यात आले. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आनंदीदास महाजन, माजी चेअरमन शिवदास हलबुर्गे, मार्केट कमिटी संचालक आबादास शिनगारे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी माधव कोकणे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बजरंग राहिरे, शंकर पाटील, अरविंद वाघमारे, तसेच सरपंच विधाताई कपिल व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आदमपूर मारुतराव आवळके, मारुती कोलमवार, दवाखान्यातील सर्व कर्मचारी, गावातील नागरिक यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुगे.
आदरणीय बाळासाहेबजी पाटील खतगावकर साहेब, आमचे मार्गदर्शक जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस लक्ष्मणरावजी पाटील ठाकरवाड साहेब, तसेच आमचे मोठे बंधू जिल्हा सरचिटणीस माणिकरावजी लोहगावे साहेब, डॉक्टर.
जागृत करून गुन्हा कसं घडणार नाही ह्याची काळजी घेऊन प्रत्येक गाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जाऊन त्यांना गुन्हे का करतात किंवा कसे करतात ह्याबद्दल मी त्यांच्यापासून वंचित ठेवले. सतरा गुन्ह्यावर मी यावर्षी एका वर्षाचं आणलेले आहे. दुसरी माझी विनंती होती रोड ॲक्सिडेंटच्या संबंधानं सर. मी काल परवा सेंट्रल गव्हर्नमेंटला आणि स्टेट गव्हर्नमेंटला आमच्याकडे अहवाल आला होता. दरम्यानच्या काळात तिकडे सर्वे केला, ब्लॅक पॉईंट किती आहेत. ब्लॅक पॉईंट म्हणजे ॲक्सिडेंट प्लेस. तर ॲक्सिडेंट प्लेस एक नरशीपासून कुंचेली गाव आहे, वळण किळण किनाळा, त्याच्यानंतर केरूळचा घाट, तीन ठिकाणी पॉईंट आहे सर. त्याच्यानंतर आहे आदमपूर फाटा, त्याच्यानंतर आहे वजळग्याच्या नदीच्या अलीकडे टर्निंग पॉईंट, किनाऱ्याला लग्नाचा टेम्पो पलटी खाला, सत्तावीस लोक जखमी झाले सर. आणि केरूळ घाटामध्ये जवळपास तीन पॉईंट आहेत ब्लॅक पॉईंट, बोरगाव फाटापासून ते केरूळच्या बसस्टँडपर्यंत. There is no any banking of elevation sir.
इंजिनियर साहेबाला माहीत असेल कदाचित बँकिंग ऑफ एलिव्हेशन काय, बँकिंग ऑफ कर्व की डायव्हर्शन प्रेझेंट आहेत पण बँकिंग ऑफ एलिव्हेशन नाही, due to the banking of absent of curve त्याच्यामुळे रोड ॲक्सिडेंट होतात सर. म्हणजे टर्निंगला टोटली गाड्या कल्टी होतात. तेवढ्या पॉईंट केरूळ घाटापुरता जर काही एलिव्हेशन करता आलं असेल, वाढवता येईल तर माणसाची मागच्या वर्षी टोटल तेवढ्या भागामध्ये पस्तीस लोक मेलेले आहेत सर. जवळपास एकशे सत्तावीस लोक जखमी झालेले आहेत. म्हणजे माणूस जन्माला येतो, एखादा कुटुंबातला एक माणूस विध्वस्त होतो तर त्याच्या कुटुंबावर कसली अवकळा कोसळते ह्याचा अभ्यास मी परिपूर्ण करून शासनाला मी अहवाल पाठवलेला आहे सर. रामतीर्थ दिला केरूळ घाटापुरता आणि आदमपूर फाटा आणि वनाळीच्या पा नदीच्या अलीकडला भाग एवढा जरी काय करता आलं इंजिनियर माध्यमातून सर्वे करून सर, माझी विनंती होती प्रशासनाला व्यासपीठाला म्हणून एवढं. जय सर, thank you.
धन्यवाद साहेब, आपण एक चांगल्या पद्धतीचे कर्तव्यदक्ष अधिकारी आहात आणि त्याची ख्याती आदमपूर नगरीतील असो किंवा तुमच्या बीटमध्ये जे तुम्ही काम केलात त्याबद्दल तुम्ही आजपर्यंत जे कामाचा तुमचा जे हे आहे त्याच्याबद्दल तुमचा श्रेय चांगला आहे. तुम्हाला तुम्ही लोकांचे बरेचसे भानगडी तुमच्या लेवलला तुम्ही मिटवता कोर्टात जाण्याच्या पहिलं, या पद्धतीनं तुमची एक ख्याती आहे. असो, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा सर. आणि यानंतर माननीय श्री देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार, नवनिर्वाचित आमदार जितेशजी अंतापूरकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपण मार्गदर्शन करा.